भरभरून मतदान दिलं त्याचे श्रेय कोणाला देणार त्याचं श्रेय सर्व जनतेलाच दिलं आगामी काळात आपल्या कोणकोणते कोणती मूर्ती आपल्या मनामध्ये आता आगामी काळात सुरगाणा तालुक्यात जे आकांक्षित तालुका म्हणून जे काही घोषित झालं आहे ते कलंग तालुक्याचं पुसायचं आहे आणि दोन्ही तालुक्यात जे काही प्रलंबित कामं आहे ते पुढच्या याच्यात मार्गी लावायचे त्यातलं त्यात एकशे बत्तीस के व्ही एका नाशिकचं भविष्यात एम आय डी सीचंही चालू आहे ते बघू ती कशी जमीन जर मिळाली शंभर एकरे तर ते मार्गे लावण्याचा प्रयत्न <laughs> आणि आता पॉलिटेक्निक कॉलेजचाही आपला एक विषय आहे त्यासाठी विशेष प्रयत्न करायचा आणि काही पश्चिम पट्ट्यामध्ये आपल्याला मतदान अपेक्षित पडलेलं नाही त्या संदर्भात आपण काय नाही काही भागात मतदान थोडं हे झालं त्यात त्यांनी गैरसमज करून दिला होता मतदारांचा कारण की हा केंद्रातला विषय होता तेव्हा असं एक खासदारांना प्रश्न विचारायला पाहिजे तो आमदारकीच्या निवडणुकीला तो विषय आला त्याच्यामुळे तो निश्चितच तोही दूर केला जाईल समाज तसा शून्य आहे समजूतदार आहे तो निश्चितच त्यातून सावरला जाईल सरभरून मतदान दिलं त्याचं श्रेय कोणाला देणार आपण श्रेय सर्व जनतेलाच देत आगामी काळात आपल्या कोणकोणते मुद्दे मूर्ती आपल्या मनामध्ये आहेत आता आगामी काळात सुरगाणा तालुक्यात जे आकांक्षित तालुका म्हणून जे काही घोषित झाले आहे ते कलम तालुक्यात बसायचं आहे आणि दोन्ही तालुक्यात जे काही प्रलंबितच्या होईल ते त्याच्यात गेला होईल त्यातल्या त्याला एकशे बत्तीस